नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. ICDS अंतर्गत बालकांसाठी कोणती सेवा पुरवली जाते? ऑप्शन आहे ए खेळणी आणि कपडे, बी सकस आहार आणि लसीकरण, सी शिक्षण शुल्क माफी, डी रोजगार हमी योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सकस आहार आणि लसीकरण. ICDS अंतर्गत बालकांसाठी सकस आहार आणि लसीकरण ही सेवा पुरवली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. अंगणवाडीत प्राथमिक शिक्षण कोणत्या वयोगटातील मुलांसाठी दिले जाते? ऑप्शन आहे ए 1 ते 3 वर्षे, बी 3 ते 6 वर्षे, सी 6 ते 10 वर्षे, डी 10 ते 15 वर्षे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 3 ते 6 वर्षे. अंगणवाडीत प्राथमिक शिक्षण 3 ते 6 वर्षे या वयोगटातील मुलांसाठी दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. ICDS अंतर्गत स्त्रियांना कोणता लाभ मिळतो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए आरोग्य तपासणी आणि पोषण, बी शिष्यवृत्ती, सी उद्योग कर्ज, डी सरकारी नोकरी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आरोग्य तपासणी आणि पोषण. ICDS अंतर्गत स्त्रियांना आरोग्य तपासणी आणि पोषण हा लाभ मिळतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. ICDS योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे? ऑप्शन आहे ए ग्रामीण भागाचा विकास, बी बालक आणि माता आरोग्य सुधारणा, सी नवीन उद्योग स्थापन करणे, डी शिक्षण प्रसार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालक आणि माता आरोग्य सुधारणा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. ICDS योजना कोणत्या प्रकारच्या विकासावर भर देते? ऑप्शन आहे ए आर्थिक विकास, बी सामाजिक आणि पोषणात्मक विकास, सी औद्योगिक विकास, डी तांत्रिक विकास.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सामाजिक आणि पोषणात्मक विकास. ICDS योजना सामाजिक आणि पोषणात्मक विकासावर भर देते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. कोणत्या योजनेअंतर्गत anganwadi सेविकांना प्रशिक्षण दिले जाते? खाली ऑप्शन आहेत ए कौशल्य विकास योजना, बी सक्षम anganwadi योजना, सी स्वावलंबन योजना, डी शिक्षण अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन बी, सक्षम anganwadi योजना. सक्षम anganwadi योजना या योजनेअंतर्गत anganwadi सेविकांना प्रशिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. गर्भवती महिलांसाठी कोणती योजना महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री मातृवंदना योजना, बी डिजिटल इंडिया, सी मुद्रा योजना, डी स्टार्टअप इंडिया. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. गर्भवती महिलांसाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही योजना महत्त्वाची आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. ICDS अंतर्गत anganwadi केंद्र कशासाठी कार्य करतात? ऑप्शन आहे ए सरकारी नोकर भरती, बी बालक आणि माता आरोग्य, सी शेती विकास, डी जलव्यवस्थापन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालक आणि माता आरोग्य. ICDS अंतर्गत anganwadi केंद्र बालक आणि माता यांच्या आरोग्यासाठी कार्य करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ICDS योजनेअंतर्गत कोणत्या अन्न घटकावर भर दिला जातो? ऑप्शन आहे ए फक्त तृणधान्ये, बी प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे, सी फक्त गोड पदार्थ, डी तेल आणि चरबी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे. ICDS योजनेअंतर्गत प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे या अन्न घटकावर भर दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. ICDS योजना कोणत्या क्षेत्रात लागू आहे? ऑप्शन आहे ए केवळ शहरी भागात, बी केवळ ग्रामीण भागात, सी संपूर्ण भारतभर, डी फक्त मोठ्या शहरांमध्ये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संपूर्ण भारतभर. ICDS योजना संपूर्ण भारतभर लागू आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
भारतीय संविधानातील धारा 39 कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए व्यक्तीचे हक्क, बी बालकांच्या अधिकारांची रक्षण, सी महिला सशक्तीकरण, डी शैक्षणिक पद्धती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालकांच्या अधिकारांचे रक्षण. भारतीय संविधानातील धारा 39 बालकांच्या अधिकारांचे रक्षण या गोष्टीशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. किंमत नियंत्रण प्रणाली कोणत्या योजनेचा भाग आहे? ऑप्शन आहे ए कुपोषणमुक्त भारत, बी स्वच्छ भारत मिशन, सी राष्ट्रीय पोषण अभियान, डी महिला आरोग्य अभियान. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय पोषण अभियान. किंमत नियंत्रण प्रणाली ही राष्ट्रीय पोषण अभियान या योजनेचा भाग आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए रोजगार निर्माण, बी ग्रामीण विकास, सी सामाजिक सुरक्षा, डी सर्व पर्याय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांचे मुख्य उद्दिष्ट रोजगार निर्माण, ग्रामीण विकास, सामाजिक सुरक्षा हे सर्व आहेत. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. कोणती लस फक्त महिलांसाठी आहे आणि गरोदर अवस्थेत दिली जाते? ऑप्शन आहे ए MMR, B HPV, C TT, D OPV. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी TT. TT ही लस फक्त महिलांसाठी आहे आणि गरोदर अवस्थेत दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. लसीकरण करताना बाळ रडत असेल तर काय करावे? ऑप्शन आहे ए लस थांबवावी, बी रडू द्यावे, सी शांत करून मग लस द्यावी, डी दुसऱ्या दिवशी लस द्यावी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शांत करून मग लस द्यावी. लसीकरण करताना बाळ रडत असेल तर शांत करून मग लस द्यावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
कोणती लस फक्त तोंडाने दिली जाते? ऑप्शन आहे ए OPV, B BCG, C TT, D MR. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए OPV. OPV ही लस फक्त तोंडाने दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या वयोगटात सर्वात जास्त लसी दिल्या जातात? ऑप्शन आहे ए 0 ते 1 वर्ष, बी 2 ते 5 वर्ष, सी 5 ते 10 वर्ष, डी 10 ते 15 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 0 ते 1 वर्ष. 0 ते 1 वर्ष या वयोगटात सर्वात जास्त लसी दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. नियमित लसीकरणासाठी सर्वात मोठा अडथळा कोणता असतो? ऑप्शन आहे ए लसींचा अभाव, बी लोकांचा गैरसमज, सी आरोग्य कर्मचारी, डी हॉस्पिटल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकांचा गैरसमज. नियमित लसीकरणासाठी सर्वात मोठा अडथळा हा लोकांचा गैरसमज हा असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. RCH कार्यक्रमाचा संबंध कोणत्या बाबतीत आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण, बी बाल आणि मातृ आरोग्य, सी शिक्षण, डी कृषी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाल आणि मातृ आरोग्य. RCH कार्यक्रमाचा संबंध बाल आणि मातृ आरोग्याशी असतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. OPV आणि IPVमध्ये फरक काय आहे? ऑप्शन आहे ए एक थेंबाने एक सुईने, बी एक गरम एक थंड, सी दोन्ही सुईने, डी दोन्ही थेंबाने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक थेंबाने एक सुईने. OPV आणि IPVमध्ये इतकाच फरक आहे की एक थेंबाने दिली जाते आणि एक सुईने दिली जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.